नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत लासलगाव, मनमाड आणि देवळा बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर दुपारनंतर या बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया दुपारनंतरची ही ताजी अपडेट. तर लासलगाव विंचूर बाजार समिती कांदा उन्हाळी आवक पंधरा हजार तीनशे क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. तर कमीत कमी दर इथे आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर लासलगाव विंचूरमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे मनमाड. मनमाड बाजार समिती कांदा उन्हाळी आवक आहे दोन हजार दोनशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सतराशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे देवळा. देवळा बाजार समिती कांदा उन्हाळी आवक पाच हजार दोनशे क्विंटलची, तर देवळ्यामध्ये कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास. जास्तीत जास्त दर देवळा बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.